ठिकाणी रक्तदान करून माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहोत. खूप
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त वाशिंबे येथे प्राध्यापक रामदास झोळ यांच्या पुढाकाराने रक्तदान शिबिर संपन्न. वाशिंबे चौफुला येथे महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त प्राध्यापक रामदास झोळ फाउंडेशन यांनी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करत करण्यात आले. यावेळी वृक्षारोपण करून रक्तदानाची सुरुवात करण्यात आली. या रक्तदानासाठी करमाळा तालुक्यातील विविध गावातील मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्राध्यापक रामदास झोळ सरांसह 110 रक्तदात्यांनी रक्तदान केले. या रक्तदान शिबिरासाठी तालुक्यातून वाशिंबे, राजुरी, हिंगणी, दिवेगव्हाण, सोगाव, पोथरे, घारगाव, पोटेगाव, पाडळी, केम, उमरड, जिंती, मांजरगाव, करंजे इत्यादी भागातील लोकांनी कार्यक्रमास उपस्थित राहून रक्तदान केले. यावेळी प्राध्यापक झोळ यांनी मुख्यमंत्र्यांनी केलेल्या विविध कार्याची माहिती देऊन उपस्थितांना संबोधित केले. या रक्तदान शिबिरासाठी मेडिकेअर ब्लड सेंटरच्या स्टाफने परिश्रम घेतले.
आज माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आमचे मार्गदर्शक श्री रामदासजी झोळ सर यांनी जो रक्तदानाचा जो उपक्रम ठेवलेला आहे, त्यानिमित्त मी रक्तदान केलेलं आहे आणि रक्तदान करून मला खूप आनंद वाटला, कारण आजपर्यंत मी कधीही रक्तदान केलेलं नव्हतं आणि त्यामुळे आज मी रक्तदान केलेलं आहे आणि त्यामुळे मला खूप
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त पूर्ण महाराष्ट्रामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे भाजपतर्फे. आमचे आधारस्तंभ जे आहेत झोळसर, रामदासजी झोळसर अतिशय स्तुत्य उपक्रम राबवत असतात आणि त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यानिमित्त त्यांनी पहिला हा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे पूर्ण करमाळा तालुक्यामध्ये आणि हा अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे आणि सरांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमाला आपण सहकार्य करावं म्हणून आम्ही बरेच जण या ठिकाणी रक्तदान करतोय. आम्ही आनंदित आहोत. सरांच्या पुढील कार्यास अनेक अनेक शुभेच्छा.
नमस्कार. या ठिकाणी आज महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त एक सामाजिक जाणीव आणि सामाजिक भान ठेवून महाराष्ट्रभर रक्तदान शिबिराचं आयोजन केले गेलेलं आहे आणि आमच्या करमाळ्याचे लाडके नेते, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक झोळसर यांनीही या ठिकाणी हा उपक्रम राबवलेला आहे. आम्ही सर्वांनी या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे आणि एक स्तुत्य उपक्रम आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातील जो रक्ताचा तुटवडा आहे हा याच्या माध्यमातून भरून निघणार आहे आणि चांगल्या प्रकारचा उपक्रम हा राबवला जात आहे. यासाठी सरांचं आणि सर्व भाजपा पार्टीला ठिकाणी शुभेच्छा देतो.
आम्ही या ठिकाणी रक्तदान करून माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहोत. खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. आज आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा वाढदिवस आहे. सर्वप्रथम माझ्या कुटुंबियाच्या वतीनं, पूर्ण तालुक्याच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. खरं तर एक आनंद आम्हाला वाटतो आहे की आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त एक रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आम्ही या तालुक्यामध्ये विविध ठिकाणी आयोजित केला. आज करमाळा तालुक्यामध्ये केम या ठिकाणी तिथल्या मंडळाने कार्यक्रम आयोजित केला. करमाळ्यामध्ये गणेशजी चिवटेंनी त्यांच्या ऑफिसच्या तिथं एक रक्तदान शिबिराचा कार्यक्रम घेतलेला आहे. तसंच बँकेने, करमाळा अर्बन बँकेने सुद्धा घेतलेला आहे. आणि आम्ही आमच्या पश्चिम भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये आम्ही तिथं वाशिंबेच्या चौफुल्याच्या त्या ठिकाणी कार्यक्रम घेतलेला आहे आणि तिथं वृक्षारोपण आणि रक्तदान शिबिर असे दोन्ही कार्यक्रम आम्ही त्या ठिकाणी घेतलेले आहेत. एक खरं तर हा एक चांगला उपक्रम आहे. वाढदिवसानिमित्त आपण बघतो की वेगवेगळ्या प्रकारे खर्च केले जातात, पण त्यापेक्षा असे उपक्रम राबवले तर निश्चितच त्याचा फायदा जे आज हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असणारे पेशंट असतील, जे आजारी असतील त्यांना त्याचा होतो आहे आणि यामुळं कुणाचं तरी जीवन वाचतं आहे, ह्याच्यात एक वेगळा आनंद आपल्याला मिळतो आहे आणि आपण कोणाला तरी जीवदान देतो आहे असं म्हणायला काय हरकत नाही आपल्याला या ठिकाणी.